उडदाच्या डाळीचा वडा, उगम स्थानावरती मेदुवडा म्हणतात याला. तसा बनवायला सोपा वाटतो, पण डाळीसोबत बऱ्याच कसरती कराव्या लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये सगळेच डावपेच समजून घेऊया याची आपण, म्हणजे अगदी परफेक्ट असे वडे बनवाल तुम्ही सुद्धा. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये खूप खूप मनापासून स्वागत. अगदी निश्चिंत होऊन ही संपूर्ण recipe जर का तुम्ही शेवटपर्यंत बघितली तर आज नंतर तुमच्या वड्यांना हेच ऐकावं लागेल, तारीफ करू क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. आपण ह्यासाठी पाव किलो उडदाची डाळ म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम डाळ घेऊन दोन ते तीन पाण्याने दोन्ही हाताने अगदी रगडून धुतली, रात्रभर पाण्यात भिजवून ठेवली, सकाळी पुन्हा दोन ते तीन पाण्याने रगडून धुवून घेतली आहे. आता लगेचच एका मिक्सरच्या भांड्याला अर्धा चमचा जिरं, वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या, दहा बारा हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि थोडीशी रात्रभर भिजवलेली डाळ घालून मिक्सरला छान वाटून घेऊया. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रभर भिजवून ठेवलेली डाळ सकाळी आपण चाळणीमध्ये निथळायला काढतो, ती जास्त वेळ निथळत ठेवू नका. जास्त वेळ निथळत ठेवलेली डाळ जर वाटताना कोरडी वाटली तर आपण वरतून पाणी घालतो आणि मग वरतून घातलेल्या पाण्यामुळे हा सगळा सीन बिघडतो. त्यामुळेच वाटायला घ्यायच्या अगदी थोडंसं आधीच तिला निथळायला ठेवा. अशा पद्धतीने आपण संपूर्ण ती डाळ वाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता हळदीचा आणि हिरव्या मिरचीचा मस्त रंग आलेला आहे.
आता
उर्वरित संपूर्ण डाळ आपण वाटून घेऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता ही डाळ वाटत असताना पुढच्या तीस सेकंदांमध्ये आणखी एक आपण ट्रिक बघणार आहोत, ज्यामुळे हे वडे आपले अगदी मजेदार होतात.
करा.
मी खात्रीशीर सांगू शकतो अशा छोट्या छोट्या गोष्टी आजपर्यंत तुमच्यासोबत कोणीही शेअर केलेल्या नसतील.
दह्या
दह्यासोबत, सांबारसोबत किंवा एखाद्या अशा पातळशा चटणीबरोबर खाल्ले जाणारे हे वडे तुम्ही अशा पद्धतीने जर बनवले तर अगदी नुसतेही खाऊ शकता.
काल
मित्रांनो, आता अगदी उद्या परवापासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. पितृपक्षामध्ये अगदी आवर्जून ह्या उडदाच्या डाळीचे वडे बनवले जातात आणि ते अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. आता या संपूर्ण वाटून घेतलेल्या डाळीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालत आहोत आणि हे मीठ घालून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
आहोत.
आता आपण वाटून घेतलेल्या मिक्सरला वाटून घेतलेल्या ह्या डाळींच्या मिश्रणामध्ये मीठ घातल्यानंतर त्याला हलकंसं मॉइश्चर वाढेल आणि मग हे मिश्रण थोडंसं सैलसर होईल.
आहे.
आपल्याला वडे वरतून क्रिस्पी आणि आतून फ्लफी सॉफ्ट व्हावे यासाठी आता पुढची ट्रिक आपण वापरत आहोत. यामधला अर्धा पोर्शन आपण पुन्हा मिक्सरला घालत आहोत आणि पुन्हा एकदा त्याला फिरवून घेत आहोत.
आपण हे
पुन्हा मिश्रण मिक्सरमध्ये ग्राइंडिंगसाठी न घालता फेटून घेण्यासाठी घालत आहोत. आपण याला जेवढं जास्त फेटू तेवढं त्यामध्ये हवा शिरेल आणि हवा शिरणं म्हणजे एरेशन होणं, त्यामुळे ते अगदी लाईट वेट होतं आणि लाईट वेट झालेला वडा अगदी हलका फुलका आणि तो त्यामुळेच वरतून अगदी क्रिस्प आणि आतून सॉफ्ट असा बनतो.
असतो.
तुम्ही बघू शकतात आपण सेकंड राऊंड फिरून घेतलेलं हे मिश्रण अगदी सॉफ्ट असं दिसत आहे.
तो.
उरलेलं मिश्रणसुद्धा आपण मिक्सरला सेकंड राऊंड फिरून घेतलेलं आहे आणि ते संपूर्ण एकत्र काढून आपण हाताच्या साहाय्याने पुन्हा त्याला अशा पद्धतीने फेटून घेत आहोत. या मिश्रणाला असं मनसोक्त फेटल्यामुळे वडा बनणारा अगदी दिसायला भारदस्त आणि वजनाला मात्र तो हलका असतो. तोच खरा परफेक्ट वडा. हे सगळं मस्तपैकी फेटून झाल्यानंतर बारीक चिरलेला हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे आणि हे सगळं पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे.
चला आता आपली फायनल स्टेज. एका बाजूला कढईमध्ये गरम करायला तेल ठेवलं आहे, दुसऱ्या बाजूला आपण ह्या मिश्रणाचे छोटे छोटे वडे तयार करून घेऊयात. पाण्याचा हलकासा हात लावून आपण वडा हातावरतीच थापून घेत आहोत. अगदी कोणालाही शक्य होईल इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे वडे थापून घेत आहोत, तुम्ही बघू शकतात. आणि जर असं नसेल शक्य तर तुम्ही कागदावरती थापून असे वडे तयार करून घेऊ शकतात. एक एक करून आपण तेलामध्ये असे वडे सोडून घेऊयात. तळणाचं काम हे नेहमी काळजीपूर्वक करायचं आहे आणि पाण्याचा हात लावून जर काही वस्तू आपण तळणार असू तर अधिकची काळजी घ्यायची आहे, कारण गरम तेलामध्ये पाण्याचा डायरेक्ट संपर्क आला तर ते अगदी जोरात रिॲक्ट होऊन अंगावर उडण्याची शक्यता असते. आपण पटापट आपल्याला शक्य असतील तेवढे वडे तेलामध्ये एकाच वेळेस सोडून घेत आहोत. आपण इथं मध्यम आकाराचा आणि मध्यम जाडीचा वडा तयार करून घेतलेला आहे, त्यामुळे साधारणपणे एका बाजूने तळून घ्यायला दोन ते तीन मिनटं लागतील. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण पलटून तेवढाच वेळ त्याला तळून घेणार आहोत. मस्तपैकी सोनेरी रंगावरती वडे तळून होत आहेत आपले. हे सगळे वडे आपण मीडियम फ्लेमवरती तळून घेत आहोत. जसा वड्याचा लेअर वरचा लेअर क्रिस्पी व्हायला लागेल तसे तसे बुडबुडे तेलातले कमी होतील. तेलातले बुडबुडे एकदम कमी झाल्यानंतर साधारणपणे एखाद्या मिनिटानंतर आपण हे वडे काढायचे आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती आपले हे वडे एकदम परफेक्ट अशा टेक्स्चरवरती तळले गेलेले आहेत. वड्यामध्ये या तीन गोष्टी असल्या म्हणजे वडा अगदी परफेक्ट आहे असं समजायचं. वरतून वडा क्रिस्पी असला पाहिजे, तेलकट अजिबात नसला पाहिजे आणि आतमधून फोडल्यानंतर तो एकदम सॉफ्ट असा असला पाहिजे. कढईतून आपण काढलेल्या वड्यांचा तुम्ही आवाज ऐकलेलाच आहे. आता पुढची बॅच आपण तळायला घातलेली आहे आणि आता तळलेले वडे आपण फोडून बघूया आतमधून त्याचं टेक्स्चर कसं दिसतंय. चला मित्रांनो, आपल्या परसबागेतल्या केळीच्या पानावरती आपण याला सर्व करून घेऊयात. बघा दिसतायत ना एकदम टेम्पटिंग आपले सगळे वडे तळून झालेले आहेत.
आहेत.
सगळ्या वड्यांचा वरचा लेअर अगदी क्रंची क्रिस्पी दिसत आहे. आतमधून तुम्ही बघू शकतात फोडल्यानंतर अगदी सॉफ्ट असा मलईसारखा तो वडा तयार झालेला आहे.
मला खात्री.
तरी आजची recipe तुम्हाला नक्की आवडली असेल, नक्की ट्राय करून बघा आणि येणाऱ्या पितृपक्षामध्ये सर्व पितरांसाठी असेच वडे बनवा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपीसह. Thank you for watching. Good bye, take care. Please share, like and subscribe.
Please.